लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाथांच्या पालखीने हजारो भाविकांसह पंढरपूरकडे प्रस्थान केले. पैठण शहर भाविकांनी दणाणून सोडला होता. पैठण येथे नाथांच्या पालखीने हजारो भाविकांसह पंढरपूरकडे प्रस्थान केलं. यावेळी सायंकाळी सहाच्या सुमारास नाथ पालखी भव्य रथात ठेवण्यात आली. यावेळी प्रस्थान आरती संपन्न होऊन नाथांच्या पालखीने हजारो भाविकांसह पंढरपूरकडे प्रस्थान केलं. या पालखी सोहळ्यात नाथवंशज रघुनाथ गोसावी पालखीवाले, ज्ञानेश महाराज, रवींद्र पांडव, सचिन पांडव, श्रीकृष्ण कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. या पालखीचा पहिला मुक्काम चनकवाडी येथे राहणार असून या गावातील ग्रामस्थांनी पालखीचे संपूर्ण भोजन व्यवस्था केली. आज गोदाकाठी पालखी ओट्टा येथे नाथांच्या पादुकांचे माजी मंत्री अनिल पटेल, युवा नेते विलास भुमरे, डॉक्टर पंडित किलारीकर, तुषार पाटील, किशोर तावरे, दादा बारे, किशोर चौधरी, निमेश पटेल, नंदकिशोर नजन, प्रकाश वानोले तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिक, हजारो भाविकांनी नाथ पादुकांचे दर्शन घेतलं. भाविकांनी चांगल्या प्रकारे दर्शन घेता यावं यासाठी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संतोष आगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.